प्रेक्षकांसाठी मोठी बातमी, मालिका घेणार प्रेक्षकांचा निरोप. lakhat ek amcha dada ही मालिका जवळजवळ एक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करून आता निरोप घेण्याची बातमी समोर आली आहे. यातच मालिकेत तुळजाची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच मृण्मयी गोंधळेकर हिच्या एका पोस्टने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मृण्मयी आणि तुळजाची पडली गाठ, दोघींची मैत्री झाली दाट. मृण्मयी तशी शांत आणि सोज्वळ, तसेच तुळजा बिनधास्त, बोल्ड आणि प्रांजळ. अभिनेत्रीच्या या पोस्टने सर्वांचंच लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं आहे. आता प्रेक्षकांच्या समोर एक प्रश्न उभा राहिला आहे. पॅच तर प्रेक्षकांच्या समोर एक प्रश्न उभा राहिला आहे आणि तो म्हणजे मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार की नाही? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही या मालिकेला किती मिस कराल हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.